कुठून आलेले आहेत तुम्ही?
मी आळंदीहून आलो.
आळंदी. काय त्रास होतोय?
मला या खोब्यामधून पूर्ण शिर दुखती. बसायला उठायला त्रास होतोय. मान दुखती ही. मानापासून अशी शिर हात वर खाली होऊ देत नाही पूर्ण असं.
ठीक आहे. कधीपासून झालं हे?
याला 2 वर्ष झालं.
नाही, ही मानेची शिर भरली
हे 20 दिवस झालं, 20 ते 25 दिवस झालं.
म्हणजे काय कारण करताच येत नाही का लगेच?
करायला करावंच लागते, पण बळजबरीने करतोय मी.
अच्छा, ठीक आहे.
गाईची सेवा, घोड्याची सेवा, त्यांना खायला पियाला, शेण काढणे. हे बळजबरी मला केल्याशिवाय नमत नाही.
ठीक आहे. ठीक आहे, आपण ट्रीटमेंट करून घेऊ आता.
नका फक्त एवढं करा, कारण माझे जनावर आहेत ना.
लूज लूज लूज, खांदा खाली, खांदा खाली, खांदा खाली सोडून द्यायचं बस. आता 50% आराम देतो तुम्हाला. लूज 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 लूज, खांदा खाली, खांदा खाली. आता कुठं गेलं? कुठपर्यंत झणका बसला?
पार छातीतून पार इथपर्यंत झणका बसला.
आणि तीच शिर होती का जी दुखती ती शिर?
मला शिर तर आता कळा ना काही.
हां, ठीक आहे, झोपा खाली.
मला सांगा कसं करायचं.
काहीच नाही. लूज करा, लूज. लूज लूज लूज, लूज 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 लूज. या खाली या इकडं.
इथं त्रास अजून आहे बरं का.
हं.
चाला, चक्कर मारा जरासं.
का सांगा.
मोकळं वाटतं.
मुंग्या नाही आल्या ना?
नाही.
पहिला लगेच यायच्या का?
लगेच यायचे, एवढ्या टायमात लगेच यायचे.
नाही नाही, आता नाही येणार. मी सेटिंग केली ना आता मानेची, आता आता येणार नाही. आता किती आराम वाटलाय तुम्हाला?
जवळजवळ 60 ते 70% म्हणलं तरी चालेल.
नक्की आराम आहे का?
हो, नक्की. पूर्ण मोकळं झालंय, फक्त इथं एवढी शिर आहे.
हां, ती आपण आता पुढच्या सेटिंगला ती पण करू.
चालेल.
पण मेन दुखणं आपलं होतं ते मुंग्या नाही आल्या पाहिजे ना.
मुंग्या नाही आल्या पाहिजे.
मुंग्या आल्या तर मनात काय पण शंका येतात.
मुंग्या आलते, आता ते व्हायब्रेट लावलं त्यावेळेस थोडंसं.
हां, नाही, आता नाही येणार मुंग्या. हां, जरी जरी आल्या थोड्याफार प्रमाणात तर त्या मी बऱ्या करीन पुढच्या वेळेस.
आता चालेल, चालेल.
तर पण 99% नाही येणार, जरी आल्या तरी घाबरू नका. हां.
लगेच आज जेवलोय.
हां, कसे आले ते माझ्याकडं?
आणि आज नाही, मी वाकलेलो होतो. मला हां,
नाही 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 नाही, वाकलेले होते तुम्ही ते बरोबर आहे, पण म्हणजे कोणी सांगितलं होतं तुम्हाला?
मी यूट्यूबवरून आलो.
यूट्यूबवरून आलं.
हो.
मग तुम्हाला कसं काय खरं पटलं इथं इथं जायला पाहिजे?
म्हणजे मला दोन ठिकाणचं योग्यशीर वाटलं. एक तर श्रीरामपूर, जे काय सत्य बोलायचं, पण श्रीरामपूरवाल्यांनी माझा फोन उचलला नाही.
हां हां, बरं.
मग दोन्ही नंबर तुमचे काढून घेतले होते, तर तुम्ही पहिल्यांदा फोन उचलला परवा दिवशी.
हां, बरं बरं.
तर मग माझं आता अचानक मी फोन लावल्यामुळं मग घरची सेटिंग पाहिजे ना.
हो.
मग घरचं सेटिंग याला सुट्टी काढायला लावली, तर हा म्हणला आपण रविवारी जाऊ.
हां,
तर मग काल तुम्ही फोन नाही उचलला तरी ठरलं म्हणजे ठरलं, म्हणलं जायचीच काही हो,
<laughs> ठीक आहे.
काय राऊंड होईल याच्यापेक्षा काय होईल म्हणलं.
कशी वाटली ट्रीटमेंट?
नाही, स्टेटमेंट चांगलं. स्टेटमेंटबद्दल काय, मी अगोदरच चांगली आहे म्हणूनच हे पाहिलेलं दोन ठिकाणचं.
अच्छा, ठीक आहे. आता काय करा, पुढच्या रविवारी एकदा परत येऊन जा. हां, मग ते आपण ते राहिलेलं काढून घेऊ सगळं.
चालतं, चालेल चालेल.
हां, चला.
आणि येता वेळेस मला वाटतं 2-3 पेशंट बी आहेत माझ्याबरोबर.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
एक माझ्यासारखंच एक बहीण आहे आणि एक आत्या आहे, ती बी सांगायचं म्हणजे तिचं 70 वय आहे, तिला गुडघ्याने उभा राहता येत नाही, बसता येत नाही.
चालेल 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 या ठीक आहे, एकदा घेऊन या, मी चेक करून बघतो मग. हां, चालेल, ठीक आहे ठीक आहे.
चालेल.